तर मित्रांनो, हे पावणाई देवीचं हे मंदिर आहे आणि या मंदिराचं जीर्णोद्धार झालेला आहे. तर आज या मंदिराच्या जीर्णोद्धारानिमित्ताने होम हवन ही पूजा केली होती. तुम्ही बघू शकता ही पावणाई देवी आईंचं मंदिर. पावणाई देवीचा विजय असो, पावणाई देवीचा विजय असो. आज आईच्या उत्साहानिमित्ताने इथे अभिषेक केला गेला आणि पूजाविधी ही इथे मांडली होती. तुम्ही बघू शकता ही पूजाविधी इथे मांडलेली आहे. खूप छान अशी ही पूजाविधी इथे मांडलेली आहे आणि त्याच्यानंतर ते होम हवनचाही कार्यक्रम झाला. हे बघू शकता तुम्ही होम हवन. असा इथे हवन कार्यक्रम झालेला आहे. धन्यवाद मित्रांनो.